नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, मध्यंतरी महाराष्ट्रातील नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होतो आणि त्या कारणामुळे मला व्हिडिओ करता आलेलं नव्हतं आणि त्यामुळे आपल्याला कुठेतरी आपली डिस्कनेक्टिव्हिटी झाली असं म्हणता येईल. आणि म्हणूनच आज जवळपास वीस पंचवीस दिवसानंतर मी आपल्यासमोर येतो आहे. याचं कारण असं की मित्रांनो, कांदा म्हटलं तर फार सेन्सिटिव्ह विषय आज रोजी तरी झालेला आहे. कारण निर्यात शुल्क म्हणून जे काही वीस टक्के आकारण्यात येत होतं ते पूर्णपणे रद्द करण्यात आलेलं आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. परंतु आपण पाहत आहात की वातावरणामध्ये पूर्ण बदल झालेला आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास सात एप्रिल पर्यंत पाऊस पडण्याची शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. आता निर्यात बंदी उठवल्यामुळे रेटमध्ये बऱ्यापैकी स्थिरता येण्याची शक्यता आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला कांदा योग्य वेळी विक्रीला काढायचा आहे, आपल्याला स्टोरेज करायचा आहे आणि त्यासाठी खूप महत्त्वाचं म्हणजे कांदा पिकामध्ये जे काही आपण शेवटचं पाणी देतो हे फार महत्त्वाचं ठरणार आहे मित्रांनो. कारण शेवटच्या पाण्यावरती कांद्याची जे सेल्फ लाईफ असते म्हणजेच काय तर टिकवणूक क्षमता ही जे आहे पूर्णपणे अवलंबून असते. ते कशा पद्धतीने ते सुद्धा मी तुम्हाला एक विश्लेषण करून सांगणार आहे मित्रांनो. हा जो प्लॉट आहे हा कांद्याचा प्लॉट आज रोजी नव्वद दिवसाचा झालेला आहे मित्रांनो. आणि ही जे व्हरायटी आहे ती आहे मित्रांनो प्रसाद. तर प्रत्यक्षात तुम्हाला मी कांदा दाखवतो किती चांगल्या पद्धतीने हा कांदा प्रॉपर फुगलेला आहे. कलर, आकार, चमक आणि वजन या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आणि शेवटचं पाणी कधी द्यायला पाहिजे हे पण फार महत्वाचं ठरणार आहे मित्रांनो. आपल्याला पूर्णपणे नाळमधला रस खाली उतरून कांदा पोसला गेला पाहिजे या दृष्टिकोनातून काम करायचं आहे. या ठिकाणी जी काही नाळ आहे या नाळाला पाडण्यासाठी भरपूर शेतकरी वेगवेगळे प्रयोग करतात. त्यामध्ये खऱ्या अर्थाने जर बघितलं तर कोणी कल्टरचा, लिहोसिनचा किंवा चमत्कार सारख्या वेगवेगळ्या असं म्हणता येईल की कृत्रिम घटकांचा वापर करतात. परंतु ते वापर करणं चांगलं आहे का वाईट आहे यावर सुद्धा आपण सविस्तर पुढे चालून एक व्हिडिओ करणार आहे. परंतु तत्पूर्वी आज रोजी आपल्याला हा जो कांदा आहे नैसर्गिकरित्या कशा पद्धतीने डेव्हलप होतोय, सोबतच कांद्याची जी काही पात आहे ती नैसर्गिकरित्या कशा पद्धतीने या ठिकाणी पडत आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय मित्रांनो. तर चला या भाऊ इकडं हे प्रॉपर दाखवा. हे जे कांदा आहे आज रोजी आपल्याला हे बघू शकता तुम्ही, हा जो कांदा आहे हा कांदा नव्वद दिवसाचा झालेला आहे आणि नैसर्गिकरित्या या ठिकाणी या कांद्याची जी काही पात आहे, मांड आहे किंवा नाळ आहे, ही नाळ या ठिकाणी पडताना आपल्याला दिसत आहे. आता या नाळामधला जो काही रस आहे ते पूर्णपणे खाली उतरून कांदा या ठिकाणी पोचताना आपल्याला दिसत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नव्वद दिवसाचा कांदा झालेला आहे आणि हे शेवटचं पाणी भरणं आहे. याच्यानंतर पूर्णपणे आपण या ठिकाणी पाणी देणं बंद करणार आहे आणि ते बंद केल्यामुळे याचा फायदा असा आहे की या कांद्यामध्ये जे काही मॉइश्चर म्हणतो आपण, पाण्याची लेवल आहे ते फार कमी राहणार आहे आणि ते कसून येणार आहे, आवळून येणार आहे. जर पाण्याचं प्रमाण जर या कांद्यामध्ये जास्त असेल तर बुरशीजन्य घटकांचा प्रादुर्भाव पण तेवढ्याच प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. जर पाण्याची लेवल कमी असेल तर नक्कीच या ठिकाणी तुमचं कांदा टिकवणूक क्षमतेमध्ये भर पडणार आहे. तर बघा मित्रांनो, हा जो कांदा आहे या ठिकाणी पूर्णपणे नाळामधला रस उतरून कांदा पोचला जाईल. नैसर्गिकरित्या या कांद्याची जी काही मांड आहे ती मांड टाकल्या जाईल आणि या ठिकाणी प्रॉपर डेव्हलपमेंट कांद्याची झालेली आहे. हे बघा, मी तुम्हाला पूर्णपणे दाखवतो आहे. हे नैसर्गिकरित्या जी काही मांड आहे ती पडत आहे आणि पूर्णपणे याची मांड जी आहे ती बसलेली आहे, काहीच नाहीये. हे बघा, पूर्णपणे कांदा पोचला गेलेला आहे आणि आता हा नव्वद दिवसाचा आहे. शेवटचा पाणी देऊन आपण इथं पूर्णपणे बंद करणार आहे. याच्यानंतर आपण पाणी देणारच नाही आणि जर पाणी दिलं तर हा कांदा टिकणार नाही, कारण पाण्याची जी काही लेवल आहे याच्यामध्ये जास्त असेल. त्या कारणामुळे आपल्याला काढणीपूर्वी आपल्या आपल्या जमिनीच्या पोतनुसार म्हणजेच हलकी जमीन, भारी जमीन किंवा मध्यम जमीन अशा कोणत्या प्रकारची आपली जमीन आहे त्या जमिनीचं पोत ओळखून आपल्याला या ठिकाणी पाणी द्यायचं आहे. पाणी देताना जवळपास आपला कांदा नव्वद दिवसाचा झालेला असताना आपल्याला शेवटचं पाणी द्यायचं आहे मित्रांनो. जर आपण यानंतर पाणी देत असेल तर आपला कांदा पूर्णपणे टिकणार नाही किंवा जास्त काळ आपल्याला ते स्टोरेज करून ठेवता येणार नाही, कारण पूर्णपणे त्या कांद्यावरती या ठिकाणी बुरशीजन्य घटकांचा प्रादुर्भाव होणार आहे, ते लवकर सडणार आहे, कुजणार आहे आणि यामुळे आपल्यावरती संकट येऊ शकतो. याची सुद्धा आपल्याला दक्षता घ्यायची आहे मित्रांनो. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण शेवटचं पाणी देणार आहे त्या शेवटच्या पाण्यामध्ये पाट पाण्याद्वारे आपल्याला सल्फरचा वापर करायचा आहे मित्रांनो. सल्फरचा वापर का करायचा आहे? या ठिकाणी कांद्यामध्ये जे काही काही घटक असतात, केमिकल कंपाऊंड्स असतात, हे केमिकल कंपाऊंड्स मित्रांनो सल्फरचे असतात, ज्यावरती कांदा टिकवणूक क्षमता अवलंबून राहते. म्हणून या ठिकाणी आपल्याला कांद्या पिकामध्ये शेवटचं पाणी देत असताना आपल्याला पूर्णपणे सल्फर युक्त घटकांचा वापर करायचा आहे, खास करून नव्वद टक्के सल्फरचा वापर करायचा आहे.
खऱ्या अर्थाने जर बघितलं या ठिकाणी आपल्याला शेवटचं पाणी देत असताना आपण पाट पाण्याद्वारे सुद्धा हे खत एकरी तीन किलो या पद्धतीने आपण देऊ शकता किंवा ऐंशी टक्के सल्फर जे आहे हे सुद्धा तुम्ही फवारणीच्या माध्यमातून देऊ शकता. आपल्या कांद्यामध्ये जर प्रॉपर फुगवण झालेली नसेल तर आपण पोटॅशयुक्त घटकांचा, ज्यामध्ये झिरो झिरो पन्नास असेल किंवा पोटॅशियम सोनाईट असेल, अशा वेगवेगळ्या घटकांचा वापर आपण करू शकता. त्यासोबत आपल्याला एकरी तीन किलो सल्फर घ्यायचा आहे आणि फुकून किंवा पाट पाण्याद्वारे किंवा जर फवारणीच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं असेल तर ऐंशी टक्के वाला सल्फर आपण देऊ शकता. यामुळे स्टोरेज तर वाढणारच आहे, किपिंग क्वालिटी वाढणार आहे, फुगवण सुद्धा वाढणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं बुरशीजन्य घटकांपासून आपल्याला आपल्या कांद्याचं संरक्षण करता येणार आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला सल्फरयुक्त घटकांचा या ठिकाणी आवर्जून वापर करायचा आहे. या दोन गोष्टी आपल्याला नक्कीच खूप काळजीपूर्वक या ठिकाणी आपल्या कांदा पिकासाठी काळजी घ्यायची आहे आणि मार्केटच्या परिस्थितीनुसार आपल्याला आपला कांदा विक्रीसाठी काढायचा आहे, कारण यावर्षी लागवड जास्त असल्यामुळे स्टोरेज ज्यांना प्रॉपर करता येईल आणि केंद्र सरकारने सध्या जे काही निर्यात शुल्क आहे ते सुद्धा त्याच्यावरती बंदी उठवली असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला योग्य वेळी मार्केटचा अंदाज घेऊन आपल्याला विक्रीसाठी काढता येईल, यासाठी स्टोरेज करणं हे फार महत्त्वाचं ठरणार आहे. जे शेतकरी स्टोरेजसाठी जातील नक्कीच त्यांचा फायदा होणार आहे. तर थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.